नागरिकांनो, हापूस आंबा खरेदी करताय? सावधान! पहा, अशी होऊ शकते फसवणूक. आंबा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. आपण बघतोय बाजारात मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक वाढलेली आहे आणि अशातच मोठ्या प्रमाणात नागरिकांची फसवणूक देखील होत आहे. नुकतंच मुंबई APMC फळ मार्केटच्या व्यापाऱ्यांकडून आंबा विक्रीत FDA अधिकाऱ्यांची फसवणूक झालेली पाहायला मिळाली. कर्नाटक आंब्याची देवगड आंबा म्हणून विक्री करण्यात आली. मार्केट संचालक व उपसचिवांच्या अभद्र युतीमुळे ग्राहकांची फसवणूक होते. कोकणातील हापूस आंबा आठशे ते एक हजार रुपये डझन आणि कर्नाटक हापूस आंबा शंभर ते दीडशे रुपये किलो डझन आहे. जास्त पैसे कमवण्यासाठी बाजार आवारात व्यापाऱ्यांकडून फसवेगिरी केली जाते. navimumbai APMC फळ मार्केटमध्ये कर्नाटक आंब्याची देवगड हापूस म्हणून विक्री केल्याचा प्रकार सोमवारी उघडकीस आला. हा आंबा सामान्य ग्राहकांना नाही तर राज्याचे अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी यांना देऊन फसवणूक करण्यात आली. मार्केट उपसचिव संबंधित व्यापाऱ्यांवर कुठलीही कारवाई न केल्याचे समजते. त्यामुळे मार्केट संचालक, उपसचिव भेसळ करणारे व्यापारी मस्त तर ग्राहक त्रस्त असे चित्र सध्या मार्केटमध्ये पाहायला मिळते. ज्या ज्यावेळी तक्रारी येतात त्यावेळी थातुरमातुर कारवाई केली जाते. उपसचिव म्हणतात, आंबा विक्रीत गैरप्रकार आढळल्यास माल जप्तीची कारवाई केली जाणार आहे. मात्र प्रत्यक्षात तसे होत नाही. म्हणून बाजार आवारात उघडपणे कोकणच्या हापूस नावाने कर्नाटक आंबा विकला जातोय. अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी उद्धव भामरे यांनी फळ मार्केटमधून हापूस आंब्याच्या पेट्या घेऊन गेले होते. नंतर तो आंबा कापल्यावर आंबट आहे लक्षात आल्यावर त्या आंब्याची हापूसची चव नसल्याने सदर पेट्या त्यांनी त्या गाळेधारकाकडे घेऊन गेले आणि पुढे काय घडले पहा या रिपोर्टमध्ये.
सर, काय घेतलं होतं तुम्ही नक्की?
हे हे
काय आंबा किती पेटाचे घेतले होते?
आंबा मी स पाच डझन घेतले हापूस.
हापूस तो काय निघालाय तुम्हाला?
त्याच्यात सर्व एकदम आंबट, म्हणजे चालू आंब, म्हणजे मिळत म्हणजे तो कुठला आंब म्हणतो आपण त्याला, कर्नाटक आहे का तो रायवळा आंब आहे तो.
कन मिला अ, कर्नाटक कर्नाटक
एक आता बी कापला तरी तुम्हाला समजेल काय
तो तुम्ही इथे प्रशासनाला प- दिले का तक्रार दिले का?
नाही. मी माझ्या मित्रांना सांगितलं ना, तो डायरेक्टर आहे ना प्रभू पाटील, त्याला म्हटलं हे असे असे चिटर लोकांना गाळे देऊ नका तुम्ही, गरज नाही ना साहेब द्यायची.
ओके.
आता मी हजार रुपये टाकून डिझेल टाकून आलो मी ते बघ, दोन हजार रुपयाचे पाच पाच डझन घेतले. चुकीचं आहे ना, म्हणजे चुक चुकीच्या पद्धतीने फसवणूक करतात ना हे लोक.
म्हणजे फसवणूक फ- फसवणूक
आणि हे पूर्ण तर मी यांचे यांची सर्व टेस्ट करणार आहे मी, एफ डी एलाच आहे ना.
ओके.
हां, मी यांची पूर्ण टेस्ट करणार आहे, सोडणार थोडं परेशान करून टाकलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.